नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे सातारा जिल्ह्यातील व सर्वात उंच डोंगर असलेल्या जरंडेश्वर मंदिराला दर्शन घेण्यासाठी. तर साधारणपणे 3000 उंच असलेला हा डोंगर आहे. तर सातारा, फलटण किंवा कोरेगाव किंवा सातारा जिल्ह्यातील किंवा सातारा जिल्ह्यातील बाहेरील अनेक लोक श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणाला भेट देतात. तर अशा प्रकारे आज पण आपण श्रावण महिन्यात भेट देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी हनुमान जयंती आणि श्रावण महिन्यामध्ये अतिशय उत्साहात यात्रा पार पाडली जाते. तर चला पाहूया जरंडेश्वर मंदिर. चला. सातारा जिल्ह्यामध्ये रामायणातील किंवा रामायणाशी अनेक असे ठिकाणे आहेत. त्यापैकीच एक असलेले ठिकाण म्हणजे श्री हनुमंतरायाचे मंदिर असलेले जरंडेश्वर हा डोंगर होय. साधारणपणे सातारपासून 15 किलोमीटर अंतरावरती आणि कोरेगावपासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती असलेला हा अतिशय उंच आणि समुद्री सपाटीपासून 3000 फूट उंच असलेला आणि सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात उंच असलेला डोंगर प्रसिद्ध असलेला उंच असलेला डोंगर म्हणून या जरंडेश्वरची ख्याती आहे. तर आज आपण जरंडेश्वरच्या पायथ्यापासून ट्रेकला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे माझे काही मित्र आणि मी जरंडेश्वरच्या कमानीपाशी आलेलो आपण पाहू शकता. अशा प्रकारे आम्ही ट्रेकला अतिशय जोमाने सुरुवात केलेली आहे. जणू काही एखाद्या किल्ल्याप्रमाणे अतिशय सुंदर अशा पायरी मार्गाने आपण वरती चाललेलो आहे. तर पाहू शकता, आज माझ्या जोडीला जीवन आलेलं आहे. जरंडेश्वरचा जो उंच असा डोंगर चढत आहे तो. तर बघा, तर त्याची तर बघू शकता किती दम लागलाय त्याला. तर चला जाऊया वरती आपण अजून पण. खूप छान असं वातावरण आहे. तर अजून काही वैशिष्ट्य आहेत वरती. खूप प्राचीन असं मंदिर आहे, तर आपण ते पाहणार आहोत. तर चला. पाहायला रामकृष्ण हरी. आम्हाला 6 वाजता निघलो, आत्ता पोहोचलोय.
मला काही मित्र भेटले, त्यांची भेट घेऊन
तिकडून आलो पुसेगाव मार्गे. तुम्ही कुठल्या मार्गे आला? इकडून ना? तिकडला रस्ता लय खराब आहे ना?
रस्ताच लय खराब आहे, तिकडे जातच नाही.
होय.
तिकडून झालं नलगुरवरनं ते मध्ये नाही का नेरवरनं.
मधनं आला असेल नागनाथवाडीनं. बरोबर. चालतंय, चल येऊ का? आहेत जोडीदार
आता आपण मित्रांचे निरोप घेऊन पुढे पुन्हा ट्रेकला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे अतिशय आल्हाददायी आणि अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये ट्रेक करायला खूपच छान वाटतं. अशा प्रकारे आपण ट्रेक पुन्हा एकदा चालू केलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये जरंडेश्वरला येण्यासाठी खूप असे उत्साही भाविक येतात. तर अशा प्रकारे आम्ही ठिकठिकाणी थांबत थांबत आम्ही ट्रेक करत होतो. आपल्याला बऱ्याच ठिकाणी श्रीराम पायरी चढताना पाहायला भेटते. अतिशय सुंदर असलेला जरंडेश्वरला येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे कोरेगाव सातारा मार्गे त्रिपुटी या बाजूने देखील आपल्याला जरंडेश्वरला येता येते. तसेच वाठार स्टेशन मार्गे तसेच आपण भाडळी मार्गे या ठिकाणाला आपल्याला येता येते.
आहे कोरेगावच्या बाजूने. तर पाहू शकता अतिशय सुंदर असं वातावरण आहे. वरती चालून चालून दम लागलेला आहे. पाहू शकता आपण खूप उंचावरती आहे, साधारणपणे 3000 फुटावरती उंचीवरती आहे. हे पाहू शकता अतिशय सुंदर असं वातावरण. वरच्या बाजूला किंवा मागच्या बाजूला पण दोन्ही बाजूला धुकं पसरलेलं आपल्याला दिसतंय. अतिशय सुंदर असं वातावरण.
जरंडेश्वरचा ट्रेक करताना आपल्याला दोन्ही बाजूनी म्हणजेच पाडळी आणि जांब या दोन्ही बाजूनी आपल्याला काही अंतरापर्यंतच आपल्याला पायऱ्या आहेत. अशा प्रकारे इथून पुढे मात्र आपल्याला खडतर वाटेने जरंडेश्वरचा ट्रेक करायचा असतो. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता आता आपण या खडतर मार्गातून प्रवास करत आहोत. तर हे पाहू शकता महिलांचा देखील या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये ट्रेक करताना आपल्याला पाहायला भेटतात.
जरंडेश्वर या ठिकाणी
थांबलं पाहिजे. <laughs> इतक्या वयात तू इतक्या वरती चढताय.
आम्ही मी दरवर्षी
दरवर्षी येता का? बरं बरं.
आणि आम्ही जाणतेच आहे.
हा का? हा हा, तिथलेच गावातलेच आहेत, त्यामुळेच.
वयस्कर लोक देखील आपल्याला ट्रेक करताना पाहायला भेटतात. श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी खूप मोठी अशी भाविकांची गर्दी असते. हा ट्रेक करताना आपल्याला अनेक विविध किंवा या डोंगरावरती विविध आपल्याला वनौषधी आपल्याला पाहायला भेटतात. अशा प्रकारे आपण पाहू शकता पाऊस झाल्याने वाट देखील ओली झालेली आहे. काही ठिकाणी आपल्याला
साधारणपणे निम्म्या अंतरावरती आपण आलेलो आहे, पाहू शकता. असे
कोरेगाव वनविभागाने बसण्यासाठी बाकडे केलेले आहेत आणि भाविकांच्या सुरक्षेच्या कारणास्तव देखील ज्या ठिकाणी मोठी मोठी पाईप्स देखील लावलेले आपल्याला पाहायला भेटतात.
आपल्या समोर जीवन चाललंय वरती.
अतिशय जुनं असं असलेलं हे एक आपण वृक्ष पाहू शकता. पावसामुळे या झाडाला शेवाळ आलेलं आपल्याला पाहायला भेटतं. अशा प्रकारे अतिशय सुंदर असं वातावरण आपण वरती आल्यानंतर आपल्याला पूर्णपणे डोंगर झाकलेले, धुक्याने डोंगर झाकलेले आपल्याला पाहायला भेटतात. किनीचा साखरगड, कल्याणगड किंवा आजूबाजूचा असलेला अतिशय सुंदर असा परिसर आपल्याला धुका असल्या कारणाने जास्त आपल्याला पाहता येत नव्हता. अशा प्रकारे आपण मंदिराचा फक्त आता आपल्याला 10% भाग जायचा राहिलेला आहे. हे मंदिर कोणाचं आहे हे आपल्याला माहीत नाही. तर ट्रेक करून करून दमलो होतो म्हणून थोडंसं थांबलो आणि इथून पुढे माझे मित्र देखील माझ्या पुढे निघून गेले होते, त्यामुळे मी त्यांच्या पाठीमागे राहिलो होतो. तर मी आता एकटाच पुढे चाललेलो आहे. त्यामुळे हे बघू शकता आपण अतिशय सुंदर असं वातावरण. या बाजूने आपल्याला या ठिकाणी आपल्याला अतिशय सुंदर असा सनसेट देखील पाहायला भेटतो, पण तो आज आपल्याला पाहता येणार नाही. खूप असं ढगाळ असं वातावरण असल्याने आपल्याला आणि आपण इतका वेळ इथे थांबणार देखील नाही.
सातारा जिल्ह्यातील सर्वात उंच असलेला म्हणून प्रसिद्ध असलेला हा जरंडेश्वरचा डोंगर आपण आता सर केलेला आहे. अशा प्रकारे आपण आता हनुमंतरायांच्या मंदिर परिसरामध्ये पोचलेलो आहे. तर हे बघू शकता आपण, अतिशय प्राचीन असं मंदिर आता आपण पाहणार आहोत. पण भाविकांची गर्दी देखील श्रावण महिना असल्याकारणाने आणि शनिवार पण आहे त्या कारणाने खूपच गर्दी आहे. हे आपण पाहू शकता तुळशी वृंदावन. आता आपण दर्शन रांगेमध्ये थांबलेलो आहे. हे समोर पाहू शकता की प्राचीन अशी दीपमाळ देखील आपण पाहिली. देवाच्या म्हणजे हनुमंतरायांच्या पूजेचे साहित्य देखील या ठिकाणी विक्रीस असते. आता आपण जरंडेश्वरांचे म्हणजेच महादेवांचे दर्शन घेत आहोत. त्याच ठिकाणी असलेल्या आता आपण हनुमंतरायांचे मिशीवाला प्रसिद्ध म्हणून असलेला हनुमंतरायांचे आता आपण दर्शन घेत आहोत. अशा प्रकारे आपलं हनुमंतरायांचं दर्शन अतिशय सुंदर आणि श्रावण महिन्यात अतिशय छान असं दर्शन आपलं झालेलं आहे. अशा प्रकारे आपण आता मंदिरातून बाहेर आलेलो आहे. मंदिरामध्ये अनेक देवदेवतांच्या मूर्ती देखील आपल्याला पाहावयास भेटतात. हनुमंतरायाच्या मंदिरात पाठीमागं असलेल्या श्रीराम मंदिरात आता आपण दर्शनासाठी जाणार आहोत. तर हे पाहू शकता, मंदिराच्या पाठीमागील बाजूस भगवा लावलेला आपल्याला पाहायला भेटतो. आता आपण मंदिरामध्ये श्रीराम मंदिरामध्ये आता आपण आलेलो आहे. याच ठिकाणी श्री ज्योतिबांचे देखील एक स्थान आहे. ज्योतिबा आणि कृष्णामाई असे दोन राम मंदिराच्या एंट्रीवरती आहेत. अशा प्रकारे आपण श्रीरामांचे दर्शन घेत आहोत. तर विष्णूंचे रक्षक असलेल्या जय विजय यांच्या देखील मूर्ती आपल्याला राम मंदिरामध्ये पाहायला भेटतात. हे पाहू शकता, अतिशय घडीव असा दगड एक देखील आपल्याला पाहायला भेटतो. अशा प्रकारे आपल्याला जरंडेश्वरच्या डोंगरावरती आपल्याला गोटी उचलण्याचे पैलवान उचलणारे पैलवान देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. खूप मोठे अशा या ठिकाणी गोट्या आहेत. रामायणातील अनेक ठिकाणापैकी असलेलं हे जरंडेश्वरचं अतिशय प्राचीन या ठिकाणाबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. ती आख्यायिका म्हणजे जेव्हा राम लक्ष्मण यांना मूर्छा आली होती त्यावेळेला हनुमंतराय वनौषधी घेण्यासाठी हिमालयात गेले आणि तेथून द्रोणागिरी पर्वत घेऊन येताना एक पर्वताचा तुकडा जमिनीवरती पडला आणि तोच तुकडा म्हणजे आज प्रसिद्ध असलेला श्री जरंडेश्वर हा डोंगर होय. हे पाहू शकता, मंदिर परिसरामध्ये असलेल्या खंडोबाचे मंदिर देखील आपल्याला पाहायला भेटते. अशा प्रकारे आपण
श्रावण महिना असल्या कारणाने गर्दी खूप झालेली आहे. श्रावण महिन्यातला हा तिसरा शनिवार आहे, पाहू शकता आपण.
तर अशा प्रकारे आपलं जरंडेश्वरचे दर्शन झालेले आहे. तर हे पाहू शकता, थोडंसं आता वातावरण अतिशय सुंदर असं वातावरण झालेलं आहे. तर आता आपण ज्या मार्गाने आपण आलेलो होतो कोरेगावच्या, त्याच मार्गाने आता आपण उतरणार आहोत आहे. अशा प्रकारे अतिशय सुंदर असं वातावरण आणि वातावरणामुळे खूप असा हिरवगार शाल पांघरलेला डोंगर आपण देखील पाहू शकता. कोरेगाव वन विभागात अखत्यारीत असलेलं हे देखील आपण सुंदर असा जंगल ट्रेक म्हणू. आणि अशा प्रकारे आपण थोडा नाश्ता करतो आणि नाश्ता करून मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की.